भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले आहे. तसेच यावेळी अभिवादन सभेचेही आयोजन रेल्वे स्थानक परिसर येथे करण्यात आले होते. या अभिवादनाप्रसंगी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोडे, महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष मुकुंद सपकाळे, लोकसंघर्ष मोर्चा समितीच्या अध्यक्षा प्रतिभाताई शिंदे, डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष सपकाळे, डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या महिला अध्यक्षा भारतीताई रंधे, डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे माजी अध्यक्ष सतीश गायकवाड, सचिव नीलुताई इंगळे, माजी महापौर ललित कोल्हे, विष्णू बंगाडे, मनोज सोनवणे, अनिल अडकमोल, हरिश्चंद्र सोनवणे सर, परमपूज्य महाथेरो भंतेजी, उपसचिव तृषाल सोनवणे, खजिनदार सचिन सरकटे, कार्याध्यक्ष चंद्रबनी मोरे, सल्लागार हरिश्चंद्र सोनवणे, विनोद सपकाळे, संगीता मोरे यांच्या ॲडव्होकेट अभिजित रंदे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच यावेळी या अभिवादन सभेस जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, तहसीलदार शीतल राजपूत, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, सामाजिक कार्यकर्ते सचिन धांडे, ॲडव्होकेट राजेश झालटे यांचीही उपस्थिती लाभली होती. यावेळी या अभिवादन सभेत मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
भीमराया तुझ्या जन्मामुळे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की आज जे गुलाबराव पाटील माईकवर बोलतोय ती बाबासाहेबांचीच पुण्याई आहे की ज्यांच्या आशीर्वादामुळे माझ्यासारखा सर्वसाधारण माणूस या राज्यामध्ये मंत्री होऊ शकला. बाबासाहेबांनी काम करत असताना सगळ्या समाजांकरता काम केलं आणि ते करत असताना हिंदू कळवळ असेल किंवा दलित शोषित पीडित लोक वर्ग असेल यांच्याकरता घटना लिहित असताना सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. पण आपण सध्या बघतोय की एकच गदारोळ या देशामध्ये सगळ्यांना ऐकायला मिळतो की घटना बदलली जाणार आहे, घटना बदलली जाणार आहे. पण जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहे तोपर्यंत कोणा माईच्या लालची हिंमत नाही की तो आपली घटना बदलवू शकतो. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना या देशामध्ये अंमलात आहे ती राहणार. त्यामुळे निश्चितपणाने आपण सगळ्या जणांनी आज एकच शपथ घेतली पाहिजे की 14 एप्रिल फक्त हा एकच दिवस न मनवता बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलं आहे की पुस्तक हे मस्तकात गेल्याशिवाय माणूस गुरगुरत नाही, त्याचप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल, विचाराच्या पावलावर जर आपण चाललात तर मला तरी असं वाटतं की जे मुलं आपली शिक्षित झाली पाहिजे, मुली शिक्षित झाल्या पाहिजे, ते त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न साकार करण्यासाठी शासनाचे जरी विविध योजना असल्या तरी समाजातील जे आपण घटक आहोत, जे आज आपल्याला वेगळ्या वेगळ्या मार्गाने मदत करण्याची मानसिकता ठेवतात, त्यांच्या माध्यमातून आपण सगळ्यांना या ठिकाणी मदत केली पाहिजे. आज बाबासाहेबांच्या या विचारामुळे आपण सगळेजण बघतोय की प्रत्येकाला बाबासाहेबांच्या विचारामुळे काम करावं लागतं. याचं कारण बाबासाहेबांनी काही स्पेसिफिक एका माणसाकरता हे काम केलं नाही. हिंदू कोड जर कोणी लिहिला तर तो बाबासाहेबांनी लिहिला, नाही तर आज हिंदूंची काय परिस्थिती राहिली असं जर म्हणायला गेलं तर आपल्याला वेगळं वाटेल. पण त्यांनी हा काही विचार केलेला नाही आहे, त्यांनी सगळा समावेशक लोकांचा विचार केलेला आहे. फक्त एकच विनंती असते समाजामध्ये, मागच्या काळामध्ये काही लोकांनी अन्याय केला ही वास्तविकता आहे, पण आताच्या जमान्यामध्ये ती परिस्थिती राहिलेली नाही ताई. त्यामुळे समाजाची जर सगळ्यांमध्ये एकत्रितता राहायची असेल तर मागचा काळ आणि ह्या काळामध्ये फार फरक आहे. आज मी आणि आमचा मुकुंदराव आम्ही एकाच ताटामध्ये जेवतो, एकाच लग्नामध्ये राहतो, एकाच मौतीमध्ये राहतो, एकाच शेंडीमध्ये राहतो. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की देश आणि गाव आणि परिसर जर शांत ठेवायचा असेल तर आपल्या सगळ्या घटकांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून विकासाच्या कल्पनेकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज काल परवाकडे आम्ही आता बघतोय की भीम जयंती साजरी करत असताना मला तरी अनुभव आहे की मी जवळपास 15, 20, 25 वर्षापासून आमदार आहे. अशी एकही भीम जयंती नाही की मी सकाळी 8 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत जात नाही. मतदानाच्या वेळेस काय होतं मला माहित नाही, पण मतदानाच्या वेळेस ताई तुम्ही कितीही प्रयत्न करा, काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले, पण भीम जयंतीवाले सगळे माझ्याबरोबर असतात. याचं कारण असं आहे की आपल्या मनामध्ये जे वाचल्यावरच आपल्या डोक्यात जर आलं असेल त्या पद्धतीने आपण जर वागत असू, मी म्हणजे बडाई मारत नाही, पण 55 भीम कार्यालय म्हणजे ज्याला आपण बुद्धविहार म्हणतो, बांधणारा पहिला एकमेव आमदार असेल मी जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि नुसतं बांधत नाही तर तिथे आम्ही आमच्या पद्धतीनं मूर्त्या, कॉम्प्युटर, मुलांना शिकण्याकरता जे काय तिथे मदत लागते ती ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. हे आज इथे बोलण्याची गरज नाही आहे, पण सांगायचा अर्थ असा आहे की आपण जसे वागाल तशी लोक वागतात, आपण जसं लोकांशी बर्ताव कराल तसे लोक आपल्याशी बर्ताव करतात. बाबासाहेबांनी आपल्याकरता जो मार्ग दिलेला आहे, समतेचा मार्ग दिला आहे, त्या मार्गाने आपण सगळेजण चालूया. भरपूर कार्यक्रम असल्यामुळे आपण भरपूर जणांना अजून ऐकायचं आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप 134व्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
जळगावच्या सर्व नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आदर्श, त्यांच्या विचाराबद्दल विचार करावा आणि आपले जीवन त्यांच्या विचार माध्यमातून आपण कसं जगता येतो त्याच्याबद्दल आपण सर्व लोकांनी विचार करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 3 मूल मंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. माझी सर्व लोकांना ही विनंती आहे की आपण कुठल्याही क्षेत्रात काम करत असेल, आपले जीवनचे कुठल्याही स्टेजवर असेल, आपण या 3 मूल मंत्राला घेऊन आपण सगळेजण आपल्या जीवनमध्ये काम करावं. आपण दुसरी गोष्टी मी आपल्या सर्वांना या गोष्टीबद्दल सांगायला इच्छुक आहे, त्यांच्या आदर्शाचा विचार करताना आपण आपलं आत्मनिरीक्षण पण करावा की आपल्या माध्यमातून म्हणजे ज्या त्यांचे आदर्श होते त्याच्यामध्ये आपण कुठे ना कुठे कमी पडतोय का, आणि यदि आपण कमी पडत असेल तर त्याच्या सुधारणा करण्याचा पण आपण प्रयत्न करावा. यही दोन आज शुभ संदेश मी आपल्या सर्वांना देतो. आपल्या सर्वांना परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो.
मला वाटतं आज 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. व आपण खरं असं म्हटलं जातं की बाबासाहेब सर्वांच्या मनामध्ये आहेच, याच्यात काही शंका नाही, पण बाबासाहेब आमच्या डोक्यामध्ये राहिले पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं आपण ते बाबासाहेबांना आपल्या डोक्यामध्ये ठेवून आपण जास्तीत जास्त प्रचार प्रसार कसा करता येईल, प्रत्येक घरापर्यंत हे विचार कसे पोहोचतील हे आपण मला वाटतं आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, तुम्ही किती अंतर चाललं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कोणत्या दिशेने जाता हे महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं तो विचार घेऊन आपण आज लहान्या मुलींनी जे भाषण केलं इंग्लिशमध्ये, खरं त्यावेळेचा किस्सा सांगतो मुकुंद भाऊ ताई, की ज्या वेळेला बाबासाहेब शाळेमध्ये होते त्यावेळेला एका शिक्षकांनी प्रश्न विचारला की अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला दिसते पण हात लावू शकत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कोणी सूर्य म्हटलं, कोणी चंद्र म्हटलं, कोणी तारे म्हटलं, कोणी हवा म्हटलं, पण मला वाटतं बाबासाहेबांनी विचारलं त्यावेळेला बाबासाहेब म्हटले की तो पाण्याचा माठ दिसतो पण तो मी त्याला हात लावू शकत नाही. म्हणजे शालेय जीवनापासून संघर्ष हा बाबासाहेबांनी ठेवला आणि त्या संघर्षाचं मला वाटतं जे आज तुम्ही आम्ही इथे बसलोय म्हणून मला वाटतं याचा लाभ झालेला आहे. मी त्याच्यातला एक लाभार्थी आहे. म्हणजे ज्या वेळेला संविधान मांडलं गेलं त्यावेळेला कलेक्टर साहेब त्यावेळेला संविधान मांडून बाबासाहेब बाहेर येत असताना एक काँग्रेसच्या पुढाऱ्याने असं म्हटलं ताई की भीमरावजी बहुत खुश नजर आ रहे हो तुम. त्यावेळेला बाबासाहेबांनी जे उत्तर दिलं की आतापर्यंत राजाच्या घरी राजा जन्माला यायचा, आता मतदार पेटीमधून राजा जन्माला येईल. आणि मला वाटतं हे संविधानाचं की सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो, लोकप्रतिनिधी होऊ शकतो, नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, हे बाबासाहेबाच्या संविधानामुळे होऊ शकतं. त्याच्यामुळे हे विचार आपल्याला दिलेले आहेत. खरं आम्ही तुम्ही बघत असताना बऱ्याच वेळेला बाबासाहेबांनी ज्या वेळेला बऱ्याच धर्माचा अभ्यास करत असताना आणि मला वाटतं भगवान बुद्धांचे विचार का स्वीकारले, कारण त्यावेळेला सुद्धा त्यांचे विचार जे होते ते बाबासाहेबांना का पटले, कारण त्यावेळेला असं म्हटलं गेलं की बऱ्याच वेळेला तुम्ही 50 लोकांवरती प्रेम करा तर 50 अडचणी निर्माण होतील आणि जर तुम्ही कोणावरतीच प्रेम केलं नाही तर तुम्हाला अडचण निर्माण होणार नाही. म्हणून तुम्ही आम्ही एक माणुसकी नात्याने मला वाटतं सर्व समाजावरती प्रेम करणं हे आमचं माणुसकीचं पहिलं कर्तव्य आहे. आणि ह्या माध्यमातून मला वाटतं आपण सर्वजण एक भारतीय नागरिक म्हणून मला वाटतं आपल्या देशाचा विकास, आपल्या समाजाचा विकास कसा होईल याच्यासाठी मला वाटतं प्रयत्नशील राहूया. या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आंबेडकर एकदा पुस्तक वाचत होते. शेजारच्या बाईचे दिवस भरलेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे ती बाई दाई आली आणि ती त्या बाईला बघत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तक वाचत होते. दाई बाबासाहेबांच्या जवळ आली, म्हणे ते बाळ आडवं झालेलं आहे, मला बाळंतपण करता येणार नाही. बाबासाहेबांनी डॉक्टरांना बोलवायला पाठवलं. काही 15 मिनिटं गेले, अर्धा तास गेला, ती दाई पुन्हा आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाली, बाबासाहेब अहो ते अजून डॉक्टर आले नाहीत. बाबासाहेब म्हणाले येतील. पुन्हा पुस्तक वाचायला लागले. तिसऱ्यांदा पुन्हा ती बाई आली, बाबासाहेबांना म्हणाली, बाबासाहेब अजून डॉक्टर आले नाहीत. बाबासाहेब चिंतेत झाले आणि त्यांनी पुस्तक मिटलं. दाईचं लक्ष पुस्तकाकडे गेलं आणि ती म्हणाली, बाबासाहेब तुम्ही पण डॉक्टर आहात, तुम्ही का नाही त्या बाईला बघत? बाबासाहेबांनी पुस्तकाकडे बघितलं, हसले आणि म्हणाले की मी माणसांचा डॉक्टर नाहीये, मी पुस्तकांचा डॉक्टर आहे. त्या बाईला मोठं आश्चर्य वाटलं आणि ती म्हणाली, अरे बापरे, माणसांना रोग होतात, जनावरांना रोग होतात याची मला कल्पना होती, पण पुस्तकांना रोग होतात याची मला कल्पना नव्हती. बाबासाहेब हसले आणि म्हणाले की हो, या देशामधल्या पुस्तकांनाही आजार होतात आणि म्हणून मनुस्मृती सारखे ग्रंथ आम्हाला जाळावे लागतात आणि आमचा इतिहास आम्हाला लिहावा लागतो. भावांनो आणि बहिणींनो, तुमच्या धडावरती तुमचं डोकं ठेवा. सत्ताधारी ओबीसी, एससी आणि एसटी आणि मायनॉरिटी जर एकत्र आला तर या देशाचा सत्ताधारी मग तो कोणी पण असू दे, तुमचे निर्णय, संविधानामध्ये दिलेले अधिकार आणि तुमची ताकद ही कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे तसं खऱ्या अर्थानं सामाजिक समता करा, आर्थिक बळावरती उभे राहा आणि खऱ्या अर्थानं राजकीय नेते बना. तुम्ही सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा सामाजिक समतेचा, आर्थिक न्यायाचा आणि राजकीय याचा निर्णय हा तुम्ही कराल हीच विनंती करते. हा निर्णय, ही 134वी जयंती आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण या देशामधल्या संविधानावरती 75 वर्ष झाले आहेत, आपल्याला डोळे तेवत ठेवून त्याच्याकडे बघावं लागणार आहे. अरे आम्ही माईचे लाल होतो म्हणून संविधान बदललं नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, त्यांचे पोरं, त्यांचा सर्व विचार डोक्यावर मस्तिकात घेतलेले लोक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत खरोखर या देशातला माईचा लाल संविधानाला हात लावू शकणार नाही, हा विश्वास आम्हाला आहे. जय भीम, जिंदाबाद.
झाला.
आणि या चित्रपटावर पुण्याच्या ब्राह्मण महासंघाने आक्षेप घेतला आणि आक्षेप घेऊन या चित्रपटामध्ये सावित्रीबाई फुल्यांना ब्राह्मणाची मुलं दगड धोंडे मारता आहेत, शेण मारता आहेत, अशा प्रकारचा क्षीण या चित्रपटामध्ये दाखवण्यात आला. हा क्षीण, हे जे दृश्य आहे हे काढून टाका चित्रपटातून, अशा प्रकारची मागणी ब्राह्मण महासंघाने शासनाकडे केली. मित्रांनो, चित्रपटामध्ये जे सावित्रीबाई फुले, महात्मा फुल्यांवर जो काही इथल्या व्यवस्थेने हल्ला केलेला आहे
हॅलो.
ते सत्य परिस्थिती या चित्रपटामध्ये दाखवलेली आहे.
पुतळ्याचा, नेहरू पुतळ्याचा कार्यक्रम आहे ना तिथे.
आणि म्हणून आपल्याला या चित्रपटासाठी लढावं लागेल.
हा, येतो येतो, झाला 10 मिनिटांनी समाप्त झाला की येतो.
त्यांनी 11 तारीख रद्द करून 25 तारीख दिलेली आहे.
10 मिनिटांनी.
अशा प्रकारची ब्राह्मणशाहीची दादागिरी आम्ही सहन करू घेणार नाही. हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही त्यांना इशारा देतो आहे. आपल्या सर्वांना एक विनंती करेन की बुद्धविहार जे आहे, महाबोधी बुद्धविहार, हे बुद्धविहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि म्हणून आपण जळगाव शहरामध्ये बुद्ध जयंतीच्या दिवशी एक प्रचंड अशा प्रकारचं मोर्चाचं आयोजन बुद्ध जयंतीच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करावं यासाठी किमान 25,000 लोकांचा मोर्चा या जळगाव शहरामध्ये आपण काढणार आहोत. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करेन की बुद्ध जयंतीच्या दिवशी सकाळी 9:30 वाजता याच ठिकाणाहून आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तमाम नागरिकांनी, बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती करतो आणि आपण सर्वांना मी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त अभिवादन करण्यात आलं आहे, काय सांगा?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं जळगाव शहर, जळगाव जिल्हा आणि तमाम भारतीयवासियांना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आहोत. अतिशय उत्साहामध्ये समतेचं खरं बीज सांगत आज या जळगाव शहरामध्ये आज अभिवादन केलं गेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. या अभिवादन सभेचं वैशिष्ट्य जर बघितलं तर सर्व जाती धर्माचे लोक आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही तुम्ही होतात बाबासाहेब म्हणून आम्ही आज आहोत, तुम्ही होतात म्हणून आज संविधान आमच्या हातामध्ये पडलेलं आहे. या पद्धतीनं, या ताकदीनं लोक आज बाबासाहेबांना अभिवादन करायला आलेले आहेत आणि म्हणून संविधानाचे 75वे वर्ष सुरू आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सामाजिक न्यायाचा, आर्थिक संरचनेचा आणि राजकीय समतेचा जो नारा दिलेला आहे तो आपण सगळ्यांनी पाळला पाहिजे. धर्मनिरपेक्ष या देशामधलं संविधान, समाजवादी विचारांचं संविधान, न्याय आणि समतेवरचं आधारित संविधान आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे. हीच खरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली.
मी भारती रंदे, सार्वजनिक जयंती उत्सव समिती उपाध्यक्ष. तर मी सर्व जळगावच्या नागरिकांना मनापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. सर्व जयंतीचं आज बघितल्यानंतर असं लक्षात येतं की एक ऐतिहासिक असं जयंती ह्यावेळेस झालेली आहे की सप्ताहभर जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या पद्धतीने आम्ही सप्ताह साजरा करून सर्व महिलांची बाईक रॅली घेतलेली आहे, लहान मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा, ड्रॉइंग स्पर्धा घेतलेल्या आहेत, प्रबोधनाचे देखील कार्यक्रम घेतलेले आहेत. आणि विशेष असं की ह्या वेळेला जयंती उत्सव समिती 2025चे जे अध्यक्ष आहे आशिष सपकाळे आणि सर्व पदाधिकारी टीम, आम्ही सर्व सन्माननीय कलेक्टर महोदय साहेब, सन्माननीय आयुक्त साहेब यांचा इथे पाठपुरावा करून जिना बसवण्यात आलेला आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वरती चढून प्रत्येकाला अभिवादन करता येणं शक्य झालेलं आहे. खूप छान असं ह्या वर्षी सुरुवात झालेली आहे. मागच्या 5 ते 6 वर्षापासून सगळे भीमा अनुयायी याच्यासाठी पाठपुरावा करत होते, त्यांचे मनापासून मी धन्यवाद देते. आणि सर्वांना हे सांगू इच्छिते शेवटी की सर्वांनी खूप शांततापूर्वक असं त्या जिन्यावरती चढायचं आहे आणि खूप सारे हार न टाकता पुष्प जे पाकळ्यांचा वर्षाव जर केला तर खूप चांगलं होईल आणि शांततेने कुठे गालबोट न लागता आपलं छान 14 एप्रिल उत्साहामध्ये साजरी करायची आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय भीम. मी नीलू इंगळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब सार्वजनिक उत्सव समितीतर्फे मी सगळ्या भीमसैनिकांना शुभेच्छा देऊ इच्छित आहे. आणि यावर्षी खूपच छान प्रोग्राम झाले उत्सव समितीचे आणि छान प्रतिसाद पण होता महिलांचा. बस बस.
विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, महामानवास अभिवादन करण्यात आलंय.
सर्वात प्रथम मी बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीतर्फे जे बाबासाहेबांच्या जयंतीच्या शुभेच्छा जळगाव शहराला, जळगाव जिल्ह्याच्या वासियांना मी देतो. आणि यानिमित्त मी बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष या नात्याने जो हा सप्ताह आम्ही प्रबोधन सप्ताह घेतलेला होता तो अति उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे आजच्या कार्यक्रमाच्या आठव्या दिवशी, आठव्या नवव्या दिवशी. आणि आमचा हे जे यावर्षीचा नवीन काहीतरी उपक्रम आम्ही जो राबवले होते ते म्हणजे सर्व जाती समावेशक एक कार्यक्रम ठेवलेला होता. आणि गेल्या कित्येक वर्षापासून जळगाव शहरातील, जिल्ह्यातील समाज बांधवांची इच्छा होती की या ठिकाणी क्रेनचा वापर होतो आणि क्रेनच्या वापराने अभिवादन करताना त्याच्यानं अवहेलना होऊ शकते, त्यामुळे सर्वांची जिना या ठिकाणी व्हावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला. आणि त्या जिना आज फक्त 4 दिवसात या ठिकाणी फोल्डिंग जिना आम्ही बसवलेला आहे आणि याचा आनंद समाज बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात मिळाला आहे. प्रत्येक जण अगोदर फक्त एक सेलिब्रिटी म्हणा, आयुक्त, अधिकारी, मंत्री लोक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी त्या क्रेनने जायचे. आता जळगाव शहरातला, जिल्ह्यातला प्रत्येक व्यक्ती, सामान्य माणूस या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करायला त्या जिन्याने डायरेक्ट थेट बाबासाहेबांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचतो. हे आमचं या समितीचं खूप मोठं आम्हाला पॉझिटिव्ह आम्हाला मिळालं आणि खूप आमचं त्या ठिकाणी आम्हाला समाजाकडून प्रोत्साहन पण मिळालं आणि त्यामुळे होऊ शकलं. आणि येणाऱ्या काळामध्ये मी आव्हान करतो की आज येणाऱ्या जयंतीच्या दिवशी येणाऱ्या बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या ठिकाणी येणाऱ्यांना प्रत्येकाने त्या जिन्याचा लाभ घ्यावा, जिन्याने जावं आणि बाबासाहेबांना अभिवादन करावं. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय भारत.
काय सांगू?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने तमाम नागरिकांना, बहुजन समाजाला मी त्यांना शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्वप्न होतं की या देशातली जी जाती व्यवस्था आहे, या देशातली जी वर्ण व्यवस्था आहे, या जाती व्यवस्थेचा, वर्ण व्यवस्थेचा अंत झाला पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी अनिलिशन ऑफ कास्ट नावाचं पुस्तक 1936 साली लिहून प्रसिद्ध केलं.
अनिलिशन ऑफ कास्टमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जाती व्यवस्था अंताचं क्रांतीशास्त्र सांगितलेलं आहे. हे जे क्रांतीशास्त्र आहे, जो कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी जाती निर्मूलनाचा दिलेला आहे, त्या जाती व्यवस्था अंताचा कार्यक्रम म्हणजे आंतरजातीय विवाह. आंतरजातीय विवाह जर या भारतीय नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर केले, सहभोजनाचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर केले, धर्मग्रंथांची चिकित्सा झाली पाहिजे, हा सर्व जाती निर्मूलनाचा, जाती व्यवस्था अंताचा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी अनिलिशन ऑफ कास्टमध्ये दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं अभिवादन त्याच वेळेस ठरेल ज्या वेळेस या देशातली जाती व्यवस्था हद्दपार होईल, या देशातली वर्णव्यवस्था हद्दपार होऊन समतेवर आधारलेला समाज, बंधुत्वावर आधारलेला समाज आणि सामाजिक न्यायावर आधारलेला समाज निर्माण होईल. अशा प्रकारचं अभिवादनाच्या दिवशी आपण तमाम नागरिकांनी संकल्प करावा, निर्धार करावा आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करावं. हा तो शब्द
आपण काय सांगणार?
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती आहे आणि सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून तमाम भारतीय नागरिकांना मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे परिवर्तनाचं शस्त्र आहे आणि शिक्षणाचं महत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जाणून होते. शिक्षणाच्या संदर्भामध्ये तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीने या शिक्षणाचं महत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाणून होते आणि म्हणून राज्यघटनेमध्ये प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी संविधानामध्येच प्रावधान केलेलं आहे. आणि म्हणूनच 6 ते 14 वयोगटातील सर्व स्त्री पुरुषांना या ठिकाणी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा लाभ या संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळतो आहे. आज जळगाव शहर पूर्ण निळमय झालेलं आहे. सर्व जाती धर्माचे स्त्री पुरुष मोठ्या आनंदाने या ठिकाणी जल्लोषात सहभागी आहेत. रात्री 12 वाजेला हजारो लोकांचा मॉब परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याच्या संदर्भामध्ये उपस्थित होता. आणि आज सकाळी या ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आणि जळगाव शहर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुनश्च एक वेळ सर्व भारतीयांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.